नमस्कार, मी रेखा. स्वागत आहे माझ्या Rekhas Lifestyle यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी घेऊन आलेली आहे वडापावची रेसिपी. एकीकडे पाऊस पडतोय आणि गरम गरम वडापाव खायला खूप छान लागतो. चला तर मग मी रेसिपीला सुरुवात करते. मी बटाटे घेतलेले आहेत उकडून बघा, दहा बारा बटाटे घेतलेले आहेत उकडून. आणि त्यासाठी लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे मी एक मोठा चमचा. तेल तापायला ठेवलेलं आहे मी, त्यासाठी हळद लागणार आहे, थोडीशी मोहरी आणि जिरे. चला तर मी आता ना चटणी बनवून घेते. तेल तापलंय आता, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आणि मी मिरचीची आलं लसूण ती पेस्ट बनवून घेतली होती ती टाकली, परतून घेतली आता चांगली. त्याच्यामध्ये आता हळद टाकली, थोडासा हिंग टाकते. चटणी छान परतून झालेली आहे आता. त्यामध्ये मट बटाटे मी मॅश करून टाकलेले आहे. कोथिंबीर टाकली, चटणी चांगली मिक्स करून घेते सगळी मी. आता वडे तळण्यासाठी मी तेल ठेवलंय आणि बेसन पीठ आता मी बेसन पीठ कालवून घेते मी पीठ ते वड्यासाठी. मीठ टाकले, थोडीशी हळद टाकली, थोडंसं ते तांदळाचं पीठ टाकलं, थोडासा सोडा टाकला, थोडासा हिंग टाकला, सगळं मिक्स करून घेतलं. असं बेटर बनवून घेतलं मी त्याचं. जास्त पातळ पण नाही केलं पाहिजे.
आता मी वडे बनवून ठेवले चटणीचे, असे गोळे बनवून घेतले. तेल तापले आता कढईमध्ये, तापलं का नाही बघून घेते मी. थोडंसं पीठ टाकून पाहते. हे बघा, असं एक एक वडा घ्यायचा चटणीचा आपण बनवलेला आणि तो तेल असं पिठामध्ये हे करून तेलामध्ये सोडायचा. मी चमच्यानेच करणार आहे. हे बघा, आता मी सगळे वडे सोडून घेते त्यामध्ये. माझे पाच वडे बसलेले आहे त्याच्यामध्ये. कढई थोडी छोटी आहे. तो वडे चांगला गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. एकीकडे पाऊस चालू असल्यावरती वडे खायचा आनंद काही वेगळाच असतो. हे बघा, वडापाव तयार आहे. धन्यवाद.